तुम्ही नेहमी म्हणता करेक्ट करेक्ट कार्यक्रम करणार, मात्र भुजबळ असं बोलले की माझा कार्यक्रम अ, फक्त अ, माझा करेक्ट कार्यक्रम फक्त परमेश्वरच करू शकतो, बाकी कोणी करू शकत
ईश्वरच करू शकतो, कोण करू शकतो?
असं का? बरं झालं त्या का व्हायना भावनेवर आला, त्या का व्हायना भावनेवर आला, बरं झालं. माना तो देवाला व्हायना मानायला लागला ह्या निमित्तानं, ते तरी चांगलं झालं.
देव दिसलेच नाही.
आ- बरं झालं ना, तिन्ही ताळातले देव दिसायला लागले, ते चांगलं असतं.
मराठवाड्यात
अशा टायमाला आणि ह्या वयात तिन्ही ताळ्यातले देव जर दिसले तर माणूस जरा नीट चालतो, रस्त्याने चालतो, वाकडा तिकडा चालत नाही. हं, त्याला पाय नाही चिखलाने भरले तरी वाकडा तिकडे चालायची सवय. आता तिन्ही ताळातले देव दिसल्यामुळे बरं होईल, नीट चालला तर चालला. हम्म.
मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून अनेक नेत्यांची यात्रा येत आहेत, मोर्चे निघत आहेत, आता एक मोठं उपोषण देखील संभाजीनगरला होणार आहे. एकीकडे मराठवाडा अं, मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू बनलंय आणि असं असताना हे सगळे आंदोलन, यात्रा, हे सगळं वेगवेगळ्या, जसं प्रकाश आंबेडकरांनी काढलंय, अं, बच्चू कडूंनी काढलंय, हा, आणि आता ओबीसी धनगर समाजाचं पाचशे लोकांचं उपोषण, अमरण उपोषण, म्हणजे आतापर्यंतचं सगळ्यात मोठं उपोषण होणार आहे संभाजीनगर एस टी आरक्षणासाठी जे असेल ते.
कशाच? नाही, उपोषण उपोषण पण कशासाठी? हा वा, मानतो आपण त्यांना.
तर हे सगळं जे सुरू आहे, तर कुठेतरी तुमचं जे आंदोलन सुरू आहे या अनुषंगाने आहे की किंवा डिस्टर्ब करण्यासाठी असं वाटतं का?
मी मागच सरोजी साहेबाला बोललो होतो, आम्ही सुद्धा एक लाख लोक बसणार होतो उपोषणाला, एक लाख. पण ते नको म्हणलं, एवढे लय हाल होते ना. त्यावेळेस ती बातमी होणार पण होती, पण आम्ही म्हणलो की थांबूयात आपण, कारण इतके लोक जर बसले ते बसावं कुठं, आमच्या पुढे तो प्रश्न होता, इतके बसावत कुठं. आमच्याकडे नोंदणीला सुरुवात होणारच होती, हा होणारच होती. नंतर नंतर म्हणजे गोदावरीच्या काठावरती भरपूर जमीन आहेत त्या साफ करू, ते अंदाज घेऊन मी खूप दिवसानंतर हे विषय सांगायला लागलोय. ते तुम्ही पाचशे बांधवांचा विषय काढला म्हणून, पण तिथं बसायचा अंदाज दिसाना. म्हणलं झोपून आता उपोषण एक लाख म्हणल्यावर ते झोपून करायला लागल. आणि मग म्हणून आलं ही बी जागा नाही पुरत, आम्ही एक लाख जण बसणार होतो, एवढी तयारी पण चालली होती. हे पाचशे बांधव करतात ना एस टी आरक्षणासाठी जर असेल तर मराठा समाज खंबीर आहे त्यांच्या मागे, खंबीर. एक दोन दिवस मी बी येतो बसायला.
दादा, आता जशी तुमची शांतता
नंतर एकोणतीसला फायनलच होणार आहे, ते आता आजच झालेलं आहे, आम्हाला करून चुकलेले ते देत नाहीत, त्यांनाही माहिती वाटतं द्यायचं नाही, ते फक्त जुनं ठेवायला लागलेत. आणि आता मधल्या काळात जे वेळ आहे ह्या वेळेत बहुतेक ते अं, ढकलतेत की महाविकास आघाडीला म्हणतात बैठकीला या, महायुती म्हणते बैठकीला या, हे दोघं एकमेकावर फक्त रिळत येत नाही का. आपण शेतात एखादी बैलगाडी घेऊन चाललो का, काही बैल नुसते रिळत असतात बघा आत, मग त्यांना शिवळा शिवळावर रिळत येत, शिवळ मोडूस तर असे सवय असते ती रिळायची. तसे महायुती रिळती त्यांच्यावर आणि महाविकास आघाडी रिळती त्यांच्यावर. त्यांना मध्ये काट्या लावा लागणार आहेत. पहिल्यांदा मग बैल ठेपायला आणायचे असले ना, मध्ये असे काट्याच्या हे असायचे बघा, हा काट्याचे असे ते पोत्याचा पोत्याचा तुकडा घ्यायचा, त्यात मोठाले काटे खोसायचे असे, आणि ते इकडून इकडून लावले का मग ते खांद्यात घुसत येत, इकडे घुसत, मग सरळ चलतो असं. तसं आता आम्हाला त्या शिवाट्याला असे काटे लावा लागणार आहेत आता एकोणतीस तारखेच्या नंतर, म्हणजे दोन हजार चोवीस ला, तेव्हा असे दोरीत चालणार आहे. काही येड्यात काढायचं ना दुसऱ्याला की आती आता कुठं बारा महिने लागतात का आरक्षण द्यायला, बारा महिने लागतात का? मराठ्यात प्रचंड चीड यांच्या विषयात, प्रचंड राग आहे, तो ती खतखत आता बाहेरच पडणार. येड्यातल्या येड्याला सुद्धा कळ नाही फसवायला लागली. माझा सामान्य शेतकऱ्यापासून सगळ्यात मोठ्या शेतकऱ्यांपर्यंत किंवा नोकरदारपासून व्यवसायापर्यंत सगळ्या मराठ्यांना कळालं की हे आता फसवायला लागले, बारा महिने लागतच नाही, आता फक्त बहाणे करणार आचारसंहिता लागू सर. त्याच्यामुळे आम्ही बी तयारीलाच, काही हरकत नाही, आम्ही पण तयारी. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडावं लागणार, राजकीय भाषा करावंच लागेल ना. तुम्ही जर आरक्षण देणार नसला तर भाषा कोणची वापरावं? तीच भाषा आहे. मग आता तुमच्या खुर्चीत जीव आहे, आमचं आरक्षण आहे, तुम्ही आमचं आरक्षण मिळवून देणार, आम्ही तुमची खुर्ची मिळवून देणार नाही, हे पक्क झालंय दादा. तरी बघा एकोणतीस तारखेपर्यंत जुळतंय का तुम्हाला?
सरकारसोबत चर्चा मुंबई वगैरे जी हे कोण करतो?
देवेंद्र हे दरेकर, दरेकर ते करतच नाहीत, लोक करते, आंदोलन करत नाही, त्यांच्या अंगात दरेकर घुसलेला आहे. दरेकर लक्ष्मीची जत्रा असते बघा, हा त्याशी माणसात ही घुसतो, म्हसोबा घुसतो, बिरोबा घुसतो, असे लय मोठे असतात. आणि शेताने असतात बघा, तुम्ही बघितले नाही काय माहित, पण असतेच बघा, झाडा झुडपात असते ती, ती येता बाबा ती असे लागते माणसाला ती. हा तसं त्यांना दरेकर अंगात घुसलेला त्यांचे, थाय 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 करते. त्यांना चापकावला भेटला की एकदा, मग त्यांना मेळ लागन कसं भूत उतरत असत. भूत भूत लागलंय, भूत
गेल्या अनेक वर्ष गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज आरक्षणाची मागणी करतो. तर तुम्ही मोठं आंदोलन केले, पूर्वीचे सरकार होते त्यांनी टोलाटोली केली, आत्ताही सत्ताधारी भूमिका घ्यायला तयार नाहीत, विरोधी पक्ष भूमिका घ्यायला तयार नाहीत. आरक्षण देणार का नाही, तुम्हाला काय वाटतं?
नाहीच अर्थ दिसतोय, कारण बारा महिने लागतच नाही. द्यायचं असेल तर देवेंद्र फडणवीसांना इतके दिवस लागतच नाही. त्यांचं म्हणणं आहे मलाच का टार्गेट केलं जातं, सत्ताच तुम्ही चालवता, सत्ताच तुम्ही चालवताय, यांच्या कोणाच्याच काही हातात नाही.
हे नुसते पुतळे बसलेत म्हणून बसल्यासारखा खेळ आहे. तुमच्याच हातात आहे कोणाला द्यायचंय का नाही द्यायचं, करायचंय का नाही करायचं. तुम्ही छगन भुजबळच्या नादात सत्ता जर नाही घालून बसला तर तिथून पुढं लक्षात ठेवा माझा शब्द तुम्ही फडणवीस साहेब, भुजबळच्या नादात तुम्ही सत्ता घालून बसणार आणि मराठ्यांना खेटायचंय तुम्हाला. आम्ही ना पूर्ण तयारीने लागू, मग पाडायचे का उभा करायचे ते आम्ही आमचं ठरवू. तुमचा कार्यक्रम लावल्याशिवाय सोडत नाही, कारण तुम्ही आमचा कार्यक्रम लावला. आज बारा महिने झाले, एक दोन दिवस नाही या गोष्टीला. त्याच्यात ते दरेकर भूतमध्ये उठले, ते भूत कोणाला लागत आणि लय लय खावाड भूत येते. भूत वेगळे वेगळे असतात, कुणी काय मागत, कुणी काय मागत, कुणी चपात्या मागत, कुणी काय बेसन मागत, कुणी भजे मागत, कुणी नुकती मागत. हे भूताळच लय वेगळे, हे सत्ताच मागत आहे. ज्याच्या अंगात घुसन ते त्याच्याच सारखं बोलत आहे. हे डेंजर भूत म्हणजे तरसालेलं भूत आहे वाटतं नाही का. इकडून एखादं भूत असतं बघा, त्याला काहीच खायला मिळालेलं नसतं आणि ते मेल्यावर कोणाला लागत तसं. प्युअर भूताडी, लय तरसालेलं, काहीच खायला नाही मिळालेलं. आणि ते मराठ्याच्या काही संघटनाला समन्वयकाला फोडायला लागले. मराठा द्वेषाचं भूत
तसंच जे आपण मराठा आरक्षणाची मागणी करतो, जे आरक्षण आपल्या ओबीसी मध्ये आहे आणि ते छगन भुजबळ खातात खातात असं तुम्ही नेहमी आरोप करता, ते आरक्षण शरद पवारांनी घा पवार पवारांनी घालवले असाही आरोप होतो.
हे तर उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. चौऱ्याण्णवला मराठ्यांचं वाटोळं झालं, मराठ्यांचं आरक्षण गेलं. हे कोणाला सांगायची गरज नाही, नाव घ्यायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे काय झालेलं. पण याचा अर्थ असा आहे का म्हणून तेच म्हणत राहायचं आणि पुढच्या सरकारने द्यायचं नाही असं काय आहे का? तेच रडत बसायचं का हमेशा? ते बैठकीला नाही आले की तेच रडत बसायचं का ते नाही आले? तुमच्यात हिंमत द्या ना, तुमच्याकडे बहुमत द्या ना. तुम्ही हे मराठी डोक्यावर घेते ना तुम्हाला, बोंबलत काय बसलात आणि तेच बोंबलत राहिला सारखं सारखं. जाणार तुम्ही, तुम्ही घरी जाणार.
दादा, तुम्ही हनी.